राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार शरद पवार हेच आता माझे राजकीय गुरु आहेत. त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आता माझी पुढील राजकीय वाटचाल सुरू राहील, असं स्पष्ट प्रतिपादन समरजितसिंह घाटगे यांनी केलं. पक्षप्रवेश सोहळ्यापूर्वी ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीकडून राजकीय जोडण्या लावण्यासाठी खासदार शरद पवार सोमवारपासून चार दिवसांच्या Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. आज समरजितसिंह घाटगे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते झाले. तत्पूर्वी सकाळी खासदार शरद पवार यांनी घाटगे यांच्या नागाळा पार्कातील निवासस्थानी भेट देऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी श्रीमती सुहासिनी देवी घाटगे यांच्यासह परिवारातील सदस्यांनी खासदार शरद पवार यांचं स्वागत केलं. भेटीनंतर समरजितसिंह घाटगे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यापुढे आपले राजकीय गुरु खासदार शरद पवार हेच असतील, आपण त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढील राजकीय वाटचाल सुरू ठेवणार असल्याचं स्पष्ट केलं.
हे माझ्यासाठी ही मोठी गोष्ट आहे, कारण हे शा राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी आहे आणि त्यांचा महत्त्व पवार साहेबांना माहिती आहे. आणि आता माझे गुरु, माझे सर्वेसर्वा, त्यांच्या मार्गदर्शन मी पुढे काम करणार आहे आणि येत्या काळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली कागलचं परिवर्तन घडवू. वर्तमान आणि भविष्यात आपण काय करू, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करणार आहे असा निर्णय. जे काय कागलमध्ये राजकीय व्यवस्थापन निर्माण झालं ते त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पाठबळामुळं, आणि थोडंसं ते राजकीय व्यवस्थापनला त्याचा विसर पडला आहे. तर वस्ताद कोण आहे आणि वस्तादचं ताकद काय आहे, येत्या इलेक्शनमध्ये ही इलेक्शन आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या फॅक्टरवरच लढली जाणार.